मला असं वाटतं की मराठी प्रेक्षकांसाठी तर अतिशय चांगला काळ आहे हा.
नेहमी तुमच्या बाबतीत असं होतं की नवीन प्रोजेक्ट येणार असेल की एक मागे कमबॅक असं येतं.
वाईहून अशी मध्ये अधे पुणे, मुंबई अशी शहरं न घेता डायरेक्ट दिल्लीला गेली, तेव्हा ही तक्रार कधी नाही आली की तुमचा मराठी ॲक्सेंट येतो. भले मी मराठी भूमिका बऱ्याचशा सिरियल्समध्ये केल्या, झाडामागून हिरोच्या बरोबर धावायचं वगैरे, हे सगळं करताना खूप हसू यायचं आणि स्वतःला कन्व्हिन्स करायला लागायचं की नाही नाही हे तर पाहिजेच, कारण मी हेच पाहत आली आहे.
हं, हं.
जेव्हा डेली सोप्स नव्हते ना त्यावेळेला मी एक काय चार चार सिरियल पण एकेका वेळेला करत होते. कुणीही काहीही म्हणू, हे मी खूप ऐकलेलं आहे. ओ टी टी आलं, अमकं आलं, तमकं आलं. मला असं वाटतं की टी व्ही कायम राहणार. खूप वर्ष क-, काम करून सुद्धा मी कंटाळलेली नाहीये. मला मनाविरुद्ध काम करायचंच नाहीये कधीच.
हं. PavitraRishta म्हटलं की दोन नावं डोळ्यासमोर येतात, ते SushantSinghRajput आणि प्रिया मराठे. म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास किती झाला?
असं नको होतं व्हायला. खूप, अ, चटका लावून जाणं म्हणतो ना, तसं झालं.